स्थानिक जुना बायपास बडनेरा रोड स्थित एका सभागृहात २६ जुलै रोजी विदर्भस्तरीय हिंदू खाटीक समाज महाबैठक व चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत आर्थिक विकास महामंडळाच्या अशासकीय सदस्यपदी चिठ्ठीद्वारे निवडणूक घेण्यात आली. यामध्ये विदर्भातील तीन उमेदवारांची निवड करण्यात आली. शिफारस झालेल्या उमेदवारांची नावे: नंदकिशोर हरणे, अध्यक्ष, खाटीक समाज परिवर्तन संघटना, प्रथम क्रमांक. विजय विल्हेकर, सदस्य, विदर्भ खाटीक समाज सेवा समिती, द्वितीय क्रमांक. प्रकाश खांडरे, बहुउद्देशीय सामाजिक सेवा समिती, तृतीय क्रमांक. या निवडणूक प्रक्रियेचं संचालन श्रीरामजी नेहरे, संस्थापक व माजी अध्यक्ष, विदर्भ खाटीक समाजसेवा समिती यांनी मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून केलंय. सहनिवडणूक अधिकारी म्हणून गजानन गायकवाड व मारुतराव रावेकर यांनी जबाबदारी पार पाडली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहन नेहरे यांनी केलंय. प्रास्ताविक किशोर दुर्गे यांनी सादर केलंय. उपस्थित कार्यकर्त्यांनी महामंडळाविषयी आपली मते मांडलेली आहे व सर्वांचे आभार मानले आहेत. या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख समाजबांधव: विजय विल्हेकर, बबनराव इरवे, बबनराव विल्हेकर, अमोल माकोडे, चंदू गोतरकर, विजय मंडवे, सचिन ढोके, सतीश कराळे, दिलीप माहुरे, रवींद्र रावेकर, संजय माहूरकर, राम सदाफळे, मोहन पारवे, प्रकाश डोफे, सतीश माहुरे, सतपाल यलरकर, विठ्ठल मन्ने, राजेश हिरेकर, रामेश्वर माहूरकर, अविनाश हिरेकर, गौरव कुऱ्हेकर, सुभाष दुर्गे, सुरेश माहुरे, माणिक नेहरे, मनोहर पारवे, शालिकराम कंटाळे, अक्षय धर्माळे, दीपक धनाडे, शंकर मंडवे, भास्कर माहूरकर, गजानन कंटाळे, राजकुमार दुर्गे, ज्ञानेश्वर धर्माळे, सरिता मदने, वंदना हरणे, अरुणा माहुरे, वर्षा माहूरकर, शकुंतला खांडरे, सौ हिरेकर आदींसह शेकडो समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सतीश माहुरे, अमरावती.